तर मित्रांनो, आता ज्येष्ठ आपल्याला तुमचं नाव काय? फोन केला केला आता पवन काय मोगल यांनी फोन केला.
मोबाईल. हा.
डोर कणकुरी शिवार नाही, कणकुरी डोरा कोण कणकुरी डोराळ शिवारामध्ये आपण आलेलो आहे. घराच्या बाहेर इथं झाड बिनविषारी वर्गातला धामण जातीला साप पकडलेला आहे. तर त्याला आपण काही वेळात पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. त्यांना सापाबद्दल माहिती दिलेली आहे. प्रत्येक साप हा आपल्या शेतीसाठी अत्यंत उपयोगी आहे. जे आपल्या शेतीमध्ये जे उंदरं बेडकं असतात, उंदरं ते नासधूस करत असतात, त्या उंदरांवर नियंत्रण करायचा हा साप काम करत असतो. प्रत्येक साप हा बिनविषारी वर्गातला धामण जातीला साप आहे. याच्यापासून आपल्याला कोणत्याही प्रकारची धोका नसते. मावशी पायाला आडा घालतात, आडा वगैरे काही घालत नाही. ते त्याचा सो आपण धरल्यामुळे त्याच्यामुळं तो सोडायचा प्रयत्न करत असतो. आणि या सापाबद्दल अनेक अंधश्रद्धा आहे. या सापाला कुठल्याही प्रकारचा काटा वगैरे काही नसतो. तुम्ही बघू शकता.
हा, याला सांगा, साप दूध प्यायचं नाही ते सांगा.
नाही बाई.
आणि साप मुळात म्हणजे आपल्या लोकांची अंधश्रद्धा भरपूर आहे का साप दूध पित नाही, साप मांसाहारी, साप उंदरं बेडकं वगैरे खात असतो.
ये मग दूध कोण पित?
साप दूध कोणताही कोणत्याही प्रकारचा साप आहे ना दूध पित नाही.
माणसं
मग आपण ते याला बाया जाते या वाळायला.
ते आपण बा त्यांच्या कॅचअप बोला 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 बोला.
युट्यूबला ना तुम्ही आता नाही का? नाही, ते नाही बोला, तुम्हीच सांगा. हा, तुम्हीच माहिती द्या त्यांना.
नाही नाही, बाया दूध ठेवायला जाते.
नाही, त्यांना आपण बोलतो ना ना अहो ते एक आपले नाही का एक परंपरा परंपरा चालू झालेली का दूध साप दूध पितो, पण साप दूध नाही दूध नाही पित.
नागपंचमीच्या वेळेस ना. हा.
हे मग काय,
साप दूध पिला तर लूज लूज मोशन होऊन तो लिव्हर त्याचा डॅमेज होऊन तो साप मरून मरण पावतो. कारण की जे खेळ करणारे जे लोक असतात, गालूट लोक आपण म्हणतो, ते विनाकारण बळजबरीना बळजबरी बळजबरीना
ए आण. याच्या हातात दे, याच्या हातात दे, याच्या हातात दे.
माझ्या हातात
बळजबरीना ना त्या सापाला दूध पाजलं जातं
हा.
मी हिच्या
आणि त्या सापाची मरणूक होती.
याच्यात काय
ते लोक
थांबा, ते काय सांगू राहिले तुमचं काय?
बळजबरीना ते ना दूध पाजीच्यात इंजेक्शनद्वारे असे सिरिंजद्वारे. काही साप कोणताही दूध पित नाही. साप अंडे, हा बस अंडे, पक्षीचे अंडे वगैरे उंदरं बिंद्र ते खाणार.
याच्यात बस. पण ते जीव पडत बया. त्याला नाही मी हे नाही आदल्या झाल्याशिवाय नाही नागिन कधी डसत नाही पण.
सगळे साप असतात. प्रत्येक साप स्वतःच्या आपण नाही का, जर मी तुमच्या इथं अनोळखी व्यक्ती आलेलो आहे तर तुम्ही मी जर मी जर चुकीचं केलं तर तुम्ही मला दहा जण मिळून मारणारच ना.
हा हा मग.
तसं प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचं वाचवण्यासाठी, प्रत्येक जीव वाचवण्यासाठी प्रत्येक जण जे त्याचं कार्य करत असतो ना.
हा मग.
दाखवणीला बसत असलं तर.
बिचारी बाई, आता जीव कोंडन त्याचा आहे ना, त्याचा जीव कोंडन ना, दम लागला त्याला.
मिरचीची बार नाही.
किती कुठेतरी सोडून का होते?
हम्म फॉरेस्टमध्ये आपण सोडून देऊ. तर मित्रांनो, सुखरूपरीत्या एक सापाला आपण वाचवलेलं आहे. तर काही वेळा त्याला पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. जर का आपल्या परिसरात अशी काही साप आढळले तर जवळील सर्प मित्राला तसं वन विभागाला कळत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदोष टाळा.